आज मुरमुऱ्याचे मी छोटे छोटे वडे करणार आहे. हे मुरमुरे घेतले, चाळून घेतलेत आणि ते दाखवते पुढचं. हा एक बटाटा असा किसून घेतला आहे, पाण्यामध्ये ठेवून मी धुवून घेतला आहे. हे बेसन पीठ थोडीशी अर्धी वाटी, हे बेसन पीठ अर्धी वाटी. हा टमाटो मी एक घेतलेला असा किसून घेतला आहे. कांदा एक किसून घेतला आहे. हे गाजर अर्धी वाटी, हे कोथिंबीर, हा लिंबाचा रस. आता हे सगळं हे करून घेते, मिक्स करून घेणार आहे. या 2 मिरच्या, लसूण, आलं आणि हा जराशी पुदिना. तुम्हाला आवडला तर घाला, नाही तर असं काही नाही. आता हे बारीक करून घेते आणि मग मिक्स करून भिजवून घेते गोळा करून. झालं आहे आता असं बारीक करून. जिरं माझं राहून गेलं घातलेलं सांगायचं, एवढं जिरं घेतलेलं. आता मुरमुरे होते ह्याच्यामध्ये. बटाटा, एक बटाटा घेतलेला, टमाटो, कांदा, गाजर किसून घेतलेलं, हे वाटलेलं मिरची, लसूण आलं ते जिरं, ते बेसन पीठ, धन्याची पावडर 1 चमचा, हिंग थोडा चिमूटभर, हळद, लाल तिखट चवीनुसार थोडं, मीठ 1 चमचा, सारी कोथिंबीर आणि हा लिंबाचा रस. आता हे ह्याच्यात काला करणार दुसरं भांडं घेते मी. दुसऱ्या भांड्यामध्ये मळते, ह्याच्यात बसत नाही आहे तर मी ह्याच्यामध्ये ओतते, ह्याच्यामध्ये बसत नाही. आणि ह्याच्यात पाणी नाही घालायचं. बटाट्याला, कांद्याला, टमाटोला सगळ्याला पाणी असतं, त्याच्यामध्येच हे भिजवून घ्यायचं. तर सगळं मी गोळा करून घेते त्याचा. 15 मिनटं भिजत ठेवायचं. झालं असं गोळा करून. आता केवढं दिसत होतं मुरमुरे, किती छोटे झाले. आता हे झाकून ठेवते 15 मिनटं आणि मग करून घेते छोटे छोटे वडे असे.
झाली 15 मिनटं. आता मी झाकण काढते आणि पॅन तापत ठेवले मी. असा हा पाण्याचा हात लावायचा हाताला, असं छोटा छोटा गोळा करून घ्यायचा आणि थापायचा. असे गोळे करून घ्यायचे आणि हे करायचं, थापायचं छोटे छोटे. आता मी तेल ओतते, पहिले तेल ओतते. जास्ती तेल ओतायचं नाही, थोडंच तेल लागते. तापू दे. असे छोटे छोटे करून सोडायचे. असा गोळा घ्यायचा आणि पाण्याचा हात लावायचा, त्याच्यावर असे थापून घ्यायचे, म्हणजे हाताला चिटकत नाही. शेकू दे. पलटी करून ते बघते, असे मस्त अगदी शेकतात. काढून घेते मी आता. चांगले शेकले अगदी मस्त असं शेकायला हवे, चांगले रंग यायला हवा असा. असे सगळे मी असे तळून घेते, करून घेते. असे हातावर थापायचे, असे ताटामध्ये ठेवायचे, खाली पाण्याचा हात लावायचा म्हणजे निघतात, खाली चिटकून राहत नाही ताटाला. पलटी करते. तेल पण जास्ती लागत नाही, लय मस्त छान होतात अगदी. असं पाण्याचा हात लावायचा आणि त्याच्यावर असा गोळा हातावर थापून घ्यायचा, म्हणजे चिटकत नाही. आणि ताटाला पाणी लावायचं खाली, म्हणजे चिटकणार नाही काढताना, तेलामध्ये सोडताना पॅनमध्ये. असं नाही करायचं. शेकले चांगले, आता मी काढून घेते.
असे अगदी मस्त शेकले, दोन्ही साईड चांगले भाजलेत. तर करून घेते मी असे सगळे. झाले, आता शेकू देते, पलटी करते. भाजून झाले, आता थोडं शेकू दे, भरून घेते. शेकून द्यायचे चांगले, उलटे पालटे करायचे चांगले, असे खमंग शेकून द्यायचे, म्हणजे छान लागतात. आतमध्ये कच्चं राहत नाही पीठ. आणि कमी गॅसवरच असे भाजून घ्यायचे आणि कमी तेलामध्ये, तेल पण जास्ती लागत नाही, काय नाही. काढून घेते आता, गॅस बंद करते, भरून घेते.
झाले मुरमुऱ्याचे वडे, किती मस्त झाले, अगदी छान. माझी रेसिपी आवडते शेअर करा, लाईक करा. मस्त छान झाले अगदी, पीठ पण राहत नाही, काय नाही.